महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याकरता आनंदाची बाब आहे. आता शेतकऱ्याकरता ॲग्रीस्टॅक केंद्र सरकारने सुरू केला आहे, राज्य सरकारनेही सुरू केला आहे. ॲग्रीस्टॅक म्हणजे महाराष्ट्रातील शेती क्षेत्राकरता एक नवी क्रांती आहे, जी शेतकऱ्याच्या जीवनात फार मोठा बदल घडवणार आहे. ॲग्रीस्टॅक या उपक्रमातनं शेतकऱ्याची माहिती, शेतकऱ्याच्या शेतातली माहिती, शेतीबद्दलची माहिती डिजिटल स्वरूपाने सुरक्षित होणार आहे आणि केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळवणे आता अत्यंत सोपं होणार आहे. शेत जमिनीची अचूक माहिती, पिकाचे सर्वेक्षण आणि आधाराधित प्रक्रिया यामुळे पारदर्शकता वाढणार आहे व वेळेची बचत होणार आहे. शेतीसाठी कर्ज, पीक विमा योजना आणि या ठिकाणी सरकारी योजनेचा थेट लाभ मिळण्याकरता ॲग्रोस्टॅक हा शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. खरं तर आधुनिक तंत्रज्ञानाने आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा व पिकाचा सर्वात चांगला फायदा घेता येणार आहे आणि म्हणून ॲग्रीस्टॅकमुळे शेतीसाठी उपलब्ध असलेल्या सर्व सुविधांचा अधिक चांगल्या प्रकारे आपणास उपयोग होणार आहे. मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना, बहिणींना विनंती करतो की आजच आपल्या ग्राम विकास आणि अधिकाऱ्याशी, ग्राम महसूल अधिकाऱ्याशी संपर्क करा आणि आजच आपल्या या ॲग्रोस्टॅकवर येण्याकरता आपली सर्वांनी आपली नोंद करून घ्या, जेणेकरून आपल्याला पूर्ण सवलती या ठिकाणी मिळण्यासाठी याचा फायदा होईल.